की त्यावेळेस आरोग्य विभागाने ही गोष्ट कानावर घातली. रोजचे रोज आम्ही रिपोर्टिंग घेतोय आणि कोविड वाढू नये म्हणून जी काही खबरदारी घ्यायला पाहिजे तशा प्रकारच्या सूचना सगळ्या सिव्हिल सर्जनला, ज्याला आपण CS म्हणतो, त्यांना आणि आरोग्य विभागाला सगळ्यांना दिलेल्या आहे. वास्तविक त्याच्यामध्ये नागरिकांनी पण प्रतिसाद दिला पाहिजे, कारण मला आठवत आहे पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळेस असं कोविड सारखा आजार आलेला होता त्यावेळेस सगळ्यांनी आपलं प्रत्येकाचं काम आहे, कर्तव्य या भावनेतनं सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहकार्य केलेलं होतं आणि मग आपण सगळ्यांनी मिळून त्याच्यावर मात केलेली होती. आता जे जो कोविड येतोय त्याच्यात ती तीव्रता ही पूर्वी इतकी नाहीये आणि त्याच्यामुळं घरीच आराम करता येतो, डॉक्टरांचा सल्ला घेता येतो, तरी पण मास्क वापरा वगैरे असं सांगितलं जातं. अर्थात आम्ही पण लोकांच्यात असतो, आम्ही पण अजून काही मास्क वापरायला सुरुवात केलेली नाहीये. त्या उद्याच्याला आम्हालाही म्हणजे आम्ही पण वापरलं पाहिजे ही गोष्ट तेवढीच सत्य आहे. पण राज्याचे प्रमुख या नात्याने एकनाथराव शिंदे आणि आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये काळजी घेत आहोत.
नाट्य संमेलनाचं उद्घाटन आहे आज, तुम्ही त्या कार्यक्रमाला जाणार, उपस्थिती लावणार आहात.
संध्याकाळी 5 आज संध्याकाळी 5 वाजता
उद्घाटन
उद्घाटन
तुम्ही पण
नाही, पडद्याचा काहीतरी कार्यक्रम आहे.
तुमचं नाव त्या
नाही नाही नाही, माझे नाव कुठेही टाकतात, त्याला काय.
तुमचं नाव तुमचं नाव दौंडमध्ये टाकलं नाही म्हणून तुमच्या
तुम्ही जाणार आहे का?
वैशाली, रात्रभर तिथं आंदोलन करतायत.
गटाच्या आंदोलन.
मी तसल्या गोष्टी मला त्याच्याबद्दलची माहिती नाहीये. मी तुम्हाला नेहमी सांगतो, काहीतरी असे आता करोनाचा विचारला हा प्रश्न निश्चितपणे राज्याच्या जनतेच्या दृष्टीने महत्वाचा आहे.
दादा,
तुम्ही असले पारखी सारखे प्रश्न विचारले, त्याच्या
दादा, राज्य मागास
पाण्याचा विषय आहे, पाण्याचा विषय पुणे शहरात सातत्याने दर गुरुवारी पाणी पुरवठा.
प्रश्नाला उत्तर द्यायला मी बाध्य नाही. एक मिनिट, पाण्याच्या बद्दल मी तुम्हाला मागच्याच वेळेस सांगितलेलं होतं की रब्बीचा हंगाम संपल्यानंतर पुन्हा कालवा सल्लागार समिती घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये किती बाष्पीभवन झालं, किती पाणी शेतीला गेलं, किती पाणी आता जुलै 2024 पर्यंत आपल्या पुणेकरांना लागेल, त्या सगळ्याचं नियोजन करून आम्ही पुढची ती आखणी करणार आहे. हे मी तुम्हाला इथंच काही दिवसापूर्वी सांगितलेलं होतं.
आता राज्य मागासवर्ग आयोगाची काल बैठक झाली.
दादा, महायुतीची आज बैठक आहे, काय नेमकी बैठक आहे?
आयोग या संदर्भात
आयोगाला स्वायत्त, आयोग हा स्वायत्तता असते, त्यांनी त्यांची बैठक घेऊन ते त्यांचं काम करत असतात.
दादा,
त्याच्यात आम्ही काही इंटरफेअर करत नाही.
नाही, पण सरकारनं आदेश काढला काल की 7च दिवसात सर्वेक्षण केलं जावं.
त्याच्या संदर्भामध्ये वरिष्ठ पातळीवर त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांना जे काही मदत करायला माणसं पाहिजे, ती सगळी यंत्रणा राज्य सरकारची उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यात सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे मुख्यमंत्र्यांनी विभागीय आयुक्त, सर्व सर्व कलेक्टर, सर्व आयुक्त कॉर्पोरेशनचे, अशा सगळ्या या यंत्रणेना स्पष्टपणे सांगितलं. कारण त्या मिटिंगला मी पण होतो, देवेंद्रजी पण होते आणि सह्याद्रीवरून ती व्हीसी घेतलेली होती. त्यावेळेस त्या सगळ्या टीमला सांगितलेले, सचिव लोक पण होते. त्याच्यात दोन सचिव लोकांना, सामाजिक न्यायचे सचिव आणि ओबीसी इतर मागासवर्गीय विभाग जो आमचा आहे त्याचे सचिव, या दोघांनाही रोजचे रोज त्याच्याबद्दलची माहिती घेऊन त्याचा पाठपुरावा करायच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या.
सॉफ्टवेअर तयार नाही, सॉफ्टवेअर तयार नाही अजून. गोखले इन्स्टिट्यूटला जे मराठा सर्वेक्षणासाठी सॉफ्टवेअर तयार करणं अपेक्षित आहे, त्याचं काम
त्यांच्यावर जबाबदारी दिली. आपण वेगवेगळ्या टेंडर मागवलेलं होतं. तीन वेगवेगळ्या एजन्सीने ते टेंडर भरलं, परंतु त्याच्यातले एक दोघं म्हणाले की आम्ही इतक्या कमी काळामध्ये ते करू शकू असं आम्हाला वाटत नाही. गोखले या इन्स्टिट्यूटने सांगितलं आम्ही करू, म्हणून गोखले इन्स्टिट्यूटला काम दिलं.
शिंदे समितीचे जे पदाधिकारी आहेत त्यांना 4.5 लाख रुपये मानधन,
एवढा खर्च
एवढा खर्च कशासाठी?
एक मिनिट.
सर्वसामान्यांच्या
जो एक एक एक, अरे बाबा, सर्वसामान्यांचा पैसा कसा खर्च करायचा हे जर चांगलं आम्हाला ज्ञान आहे. आम्ही आजच हे करत नाही. तुम्ही अलीकडे प्रश्न विचारताय. त्याच्या संदर्भामध्ये एखादी तीव्रता लक्षामध्ये घेतल्यानंतर कुठल्या गोष्टीला प्राधान्य द्यायचं आणि त्याच्यातून राज्याचं हित सांभाळायचं, कायदा सुव्यवस्था सांभाळायची, ही बाब लोकशाही पद्धतीनं निवडून आलेलं सरकार घेऊ शकतं.
दादा, जितेंद्र आव्हाडांचं जे स्टेटमेंट आहे
मला त्याच्यात कशामध्ये?
सरकारचा काही दबाव आहे का? मागासवर्ग आयोगांचे सदस्य असतील, अध्यक्ष असतील.
एक मिनिट, अशा पद्धतीनं कुठलाही दबाव नाही माझ्या माहितीप्रमाणे. आपल्याला जास्तीची माहिती असेल तर आपण सांगू शकता.
दादा, महायुतीची आज बैठक होती.
जितेंद्र आव्हाडांचं जे स्टेटमेंट आहे त्यावरती काय नेमकी गोष्ट?
No comments.
दादा, महायुतीची आज बैठक होती.
कशाला?
एकनाथ शिंदे म्हटले.
एकनाथ शिंदे म्हटले माझ्याकडे 8 महिने आहेत आता.
मुख्यमंत्री म्हणून.
मुख्यमंत्री पदासाठी.
आता 8 महिने तुमच्याकडे आहेत, अजून त्याच्यामुळे अजून फिरेल असं ते म्हणतात.
काही बदल अपेक्षित आहे.
ए बाबा, त्यांनी कार्यकर्त्यांना काय सांगावं हा त्यांचा अधिकार आहे ना.
त्यामुळे येत्या काळात
तुम्हाला त्याच्यात काय वाईट वाटतंय? तुमच्या पोटात का दुखतंय? मला एक कळत नाही. ते आज राज्याचे प्रमुख आहे. प्रमुख पदावर राहण्याच्या करता जे बहुमत असायला पाहिजे, आज ते त्यांच्या पाठीशी आहे. आणि त्याच्यावर कार्यकर्त्यांना बोलत असताना ते काय बोलले ते मला माहित नाही, कारण तू प्रश्न विचारलाय म्हणून मी त्याचं उत्तर देतो. परंतु त्यांनी सांगितलं असेल, कधी कधी माणूस बोलून जातो, त्याच्यात काही वाईट वाटायचं कारण नाही.
दादा, आज महायुतीची बैठक होती.
पवारांनी टीका केली, म्हणजे तिकडे काय चाललं, काय
मला त्यामध्ये काही बोलायचं नाही. नो कॉमेंट्स. कशा करता आपल्या उकरून काढायचं काम करता?
सर, ज्या दादा, ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटलेला नव्हता त्याआधी तुमच्या ज्यावेळेस फूट पडलेली नव्हती त्याआधी जितेंद्र आव्हाड असं म्हणाले की दादा पक्षामध्ये दादागिरी करायचे, दादांमुळे अनेक जवळच्या ज्या व्यक्ती होत्या त्या पवार साहेबांपासून लांब गेलेल्या होत्या.
ठीक आहे, त्याच्याबद्दल आमचे प्रांताध्यक्ष या नात्याने उत्तर दिलेलं आहे तुम्हाला ना. हे मी सकाळी 6ला सुरुवात केली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी कामाचा माणूस आहे. मी असले आलतू फालतू उत्तर द्यायला बांधील नाहीये. तुम्ही कामाचा विचारा. आज इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाऊन मी काय काय केलं ते मला माहिती आहे. तुम्हाला काय पत्रकार मित्रांना पण असे कामं करणारी माणसं आवडत नाही. एक मिनिट, त्याच्यामध्ये जे काही असले काहीतरी किरकोळ किरकोळ प्रश्न की ज्याला काही अर्थ नाही, 2 दिवस सगळायचं सगळायचं त्याचा चोथा करा. हे बघ, आता हाही प्रश्न हा काही महत्व
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.